सुखकर्ता दुःखहर्ता विघ्नहर्ता लंबोदर गणपती गजानन. देवा देवा, धन्य झालो रे. तुझे पदस्पर्श काशीला लागले, नवतत्व मुहूर्त दर्शन मला मिळालं. देवा, दिवोदास पतित पावन झाला रे.
आशीर्वचन. राजे दिवोदास, आमच्या दर्शनाला आपलं मन समाधानी झालं, कारण तुमच्या समोर उभा ठाकलेला एक देवरूप आहे याची जाणीव आपल्याला असल्यामुळं. पण कदाचित आपल्या मनी एक संभ्रम निर्माण झाला असेल. या देवाला आपण आळविला नाही, या देवाला आपण बोलविला नाही, असं असताना हा देव मूर्तिमंत स्वरूपानं तुमच्या समोर का अवतीर्ण झाला?
नक्कीच.
याच्या मुळाशी कारण आहे. मी जो आलोय ना तो तुमचा देव म्हणून नाही, सांप्रत तुमच्या समोर उभा असणारा मातृ पितृ भक्तीनं केवळ बंदिस्त झालेला एक आदर्शवंत पित्याचा, आदर्शवंत मातेचा, केवळ त्यांच्या शब्दाचं पालन करणारा निष्ठावंत पुत्र म्हणून.
म्हणजे माझ्या समोर उभा आहे तो भक्ताचा देव नाही, मात्या पित्यांचा पुत्र उभा आहे.
हा, आमच्या बोलण्याचा मानस आपल्या ध्यानी आला असेल.
देवा,
ऐका राजे दिवोदास, सांप्रतची परिस्थिती आम्हाला माहीत आहे, पण या परिस्थितीचा सारासार विचार करता आपण त्या काशीवर अधिपत्य मिळविला आपल्या पुण्याईचा योगे करून, पण त्याच काशीवर ज्यांचा प्राणप्रिय केवळ होता आणि ती काशी म्हणजेच माझ्या तातदेवांची, माझ्या पितृदेवांची, अर्थात सांप्रतच्या परिस्थितीत तो वियोग शिवशंकरांना सहन होत नाही आणि म्हणूनच त्याच पित्याच्या वतीनं हा पुत्र आलाय. आपण आमच्या पितृदेवतेची व्यथा दूर करण्यासाठी ही काशी पुन्हा शिवशंकरांना सुपूर्त करावी एवढीच आमची प्रामाणिक इच्छा आहे.
हे गणेशा, मी सुद्धा एक निस्सीम शिवभक्त आहे. शिव तत्व काय याची जाणीव सुद्धा आम्हाला आहे. पण ज्यावेळी देवा या काशीवर वर्षण पडलं ना, त्यावेळी ही काशी आमच्या स्वाधीन केली. ज्यावेळी आम्ही या काशीत पहिलं पाऊल टाकलं त्यावेळी शिवशंभू महादेव इथं या काशीत नव्हते. त्या अर्थी आम्ही त्यांना काशी सोडा म्हणून सांगितलं सुद्धा नव्हतं. मग जर का आमच्या आज्ञेने ते गेले नसतील तर आम्ही त्यांना काशीत कसं काय निमंत्रण द्यावं?
निमंत्रणाची गरजच नाही. शिव हा भावाचा भुकेलेला आहे. तुम्ही सांप्रत परिस्थितीचं केवळ बारकाईनं निरीक्षण करा. एक एक देव या काशीतून गेल्यानंतर तरी तुमच्या पुण्याईचा करून तुम्ही काशीच्या ठिकाणी केवळ स्थैर्य निर्माण केलं, तरी देखील केवळ साक्षात योगिनी इथं येत आहेत, साक्षात मृत्यू देवता इथं येते, सर्व देवदेवता येऊन फक्त शिवशंकरांचं नाव पुढे करते. याला कारणच ते आहे, केवळ शिवशंकरांना तो वियोग सहन होत नाही. तेव्हा तुम्ही जर का मनानं ठरविलं असाल तर नक्कीच या काशीत पुन्हा शिव येऊ शकतात. फक्त तुमची मनोदेवता तुम्हाला केवळ ते शब्द मुखात आणू देत नाही. तेव्हा सांप्रत हा देव तुमच्या समोर नाही तर एक पुत्र तुमच्या समोर आपल्या पित्यासाठी विनवणी करतोय. चला माझ्या पितृदेवतेची व्यथा दूर करण्यासाठी या काशीवरचे अधिकार सोडा म्हणतोय.
देवा, मी निस्सीम शिवभक्त आहे, मान्य आहे. सदान कदा माझ्या मुखात शिवाचं नाव सुद्धा असतं, पण इतरत्र जनता माझी आहे, यांच्या मुखातून शिवाचं नाव कमी झालं याचा अर्थ मी त्यांच्यावर सक्ती करू शकत नाही की शिवभक्ती करा, कारण सक्ती करून केलेली भक्ती केव्हाच फळास येत नाही. मग असं असताना प्रत्येकाच्या मनाचा प्रश्न कुणी कुणाचं नाव घ्यावं? मग असं असताना आरोपी कक्षेत देवा मी का?
आरोपी कक्षेत नाही, पण राजा केवळ शिवशंकरांचा प्राण म्हणजे काशी आहे याची तर तुला कल्पना होती.
अगदी सत्य.
तुला काशीवर अधिकार कोणी मिळवून दिला?
मला काशीवर अधिकार विरंचितांनी मिळवून दिला.
मग आता या मागचं पार्श्व सांगतोय. हे सर्व जाणून बुजून घडविलेलं होतं.
जाणून बुजून?
होय राजा दिवोदास, अरे या विश्वात केवळ ब्रह्मदेवतेच्या मनी निर्माण झालेला गैरसमज आणि तो दुराभाव, त्या ब्रह्मदेवांचं पाचवं शिरकमल माझ्या पितृदेवतेने काळभैरव रूपानं छेदिलं आणि त्याच केवळ मत्सरापोटी ब्रह्मदेवाने घडविलेलं शिवशंकरांच्या बाबतीत हे कुभांड होतं. तेव्हा केवळ शिवशंकर या काशीपासून दूर जावे आणि ही काशी केवळ तुला मिळवून द्यावी म्हणूनच त्यांनी हात जोडिले शिवशंकरांना आणि आपला डाव साधून घेतला. पण सांप्रतच्या परिस्थितीत त्याच ब्रह्मदेवाने येऊन देखील तुला विरोध दर्शविला, तुझ्या जवळून काशी घेण्याचा प्रयत्न केला. यावरूनच समजून जा ही काशी शिवशंकरांची आहेत, म्हणूनच तर ब्रह्मदेव देखील तुला फसविण्यासाठी माझ्या आधी इथं आले होते.
पण देवाच्या देवतेला मी शब्द दिला नव्हे तर त्या देवतेनं मला वचन दिलं, 80 सहस्त्र वर्ष या काशीवर तू राज्य करू शकतोस. मग या माझ्या तत्वापासून शब्दापासून मी देवा जर का ढळलो असेल तर दिलेल्या शब्दाला तो दैवी तत्व आला आणि घेतलेल्या शब्दाला या क्षत्रिय तत्वाला तेव्हा तो कलंक लागेल रे.
कलंक केवळ तुझ्या वाणीला लागेल असं तू म्हणतोयस, पण ती वाणी मुखात आणणारा देखील भगवंतच आहे याचा विसर तुला का करतोय, कारण भक्ती ही सापेक्ष असावी, ती निरपेक्ष असावी. त्या भक्तीत जर का दांभिकता उतरली तर माणसाच्या अंगी स्वार्थ निर्माण होतो आणि 80 सहस्र वर्ष राज्य उपभोगण्याचा तुझा स्वार्थ आज साऱ्यांना दिसू लागला. म्हणूनच तर प्रत्येक जण तुझ्या विरोधाभासात उभा आहे.
देवा, माझ्या 80 सहस्त्र वर्ष राज्य भोगण्याचा स्वार्थ दिसू लागला, पण 60 वर्ष जे अवर्षण पडलं ते या दिवोदासनं दूर केलं. हे देवा कुणाच्या निदर्शनात आलं नाही. तेव्हा ज्या जनतेला मी पुन्हा सुजलाम सुफलाम काशी करून दिली, त्या जनतेची सेवा जर का 80 सहस्त्र वर्ष मला करायची असेल, देवा कृपा करून मला रोखू नका.
80 सहस्र वर्ष जनतेची सेवा करीत असताना देवतांचा कृपाआशीर्वाद देखील तुला महत्वाचा आहे. मग या विश्वाचा अधिपुरुष म्हणजे शिवशंकर आहे. समजा केवळ शिवशंकराचा कोप आणि त्याचा क्रोध जर का तुझ्या पाठी लागला तर सांग, तू तुझं कार्य सफल करू शकतोस का?
देवा, शिवाचा क्रोध आणि शिवाचा कोप पूर्णतः मी जाणतोय, पण या विश्वात ज्या देवतांना साऱ्या मी विरोध दर्शविला आणि केवळ एकटा या काशीच्या भविष्यासाठी उभा आहे, देवा नाही लाजास्तव आता तुझ्याशी सुद्धा मला संघर्ष पत्करावा लागेल.
म्हणजे दिवोदास, तू तुझ्या तत्वाशी ठाम आहे.
नक्की.
लक्षात ठेव, मी केवळ विघ्नहर्ता देव असलो तरी सांप्रतच्या प्रसंगी मी एक पुत्र म्हणून उभा आहे. पण ज्या शिवतत्वाशी तू प्रतारणा करतोय, हे शिवतत्व म्हणजे सामान्य नव्हे. अखिल जीवजंतूंना वश करून घेण्याचं सामर्थ्य ज्या तत्वात आहे ते तत्व म्हणजे शिव. या शिवतत्वाला या काशीत आणण्यासाठी एक पुत्र म्हणून हा गजानन तुझ्या विरोधात उभा आहे. लक्षात.
मग देवा, जर का तू माझ्या विरोधी उभा राहशील, ज्या देवतेंनी आतापर्यंत मला विरोध दर्शविला, एकतर त्यांना मी काशीत ठेविलं, अन्यथा त्याप्रमाणे प्रतिदेवता काशीत निर्माण केली. यावेळी जर का विरोध दर्शवशील, एकतर देवा तुला काशी स्थित करेल, अन्यथा दुसरा गणेश निर्माण मी करेल.
वा रे वा राजा दिवोदास, दुसरा गणेश निर्माण करण्याचं सामर्थ्य दाखवितोय, पण तुझ्या समोर कोण तत्व याचा जर का विसर पडला असेल तर सांप्रतच्या परिस्थिती त्या तत्वाची जाणीव तुला करून द्यावीच लागेल.
अहा, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे, भाव अंतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःलाच भुलले तुझे नामाची, छंद भारावले तुझे नामाची. आहा, नको भांग पिपळ्याची, नको धूम राग, नको भांग पिपळ्याची, नको धूम राग, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला, झोपेतही विवेकाला येथे आहे जाग. तुझे नाव माझे मुखी सूर भारावले. आहा.
राजा दिवोदास, तू तुझ्या तत्वाशी ठाम आहेस, पण लक्षात ठेव, तू दुसरा गणेश निर्माण करशील, पण या काशी स्थिर होण्याआधी ज्या तुझ्या उपासनेला सुरुवात केलीस, त्यावेळी ज्या गणेशाचं पूजन केलंस त्या गणेशाला मात्र दुखवितोयस. मग माझी अवकृपा म्हणणार नाही, पण तू तुझ्या तत्वाशी प्रतारणा करतोय आणि म्हणूनच सावधान. राजा, विषय हे गोड लागे मला, देवा या विषय वासनेत फसतोय. राजा सावधान हो, याला कारण आहे. पुढील येणारा काळ तुझ्यासाठी कठीण आहे. नाटरसिको, कर, या आधीचा काळ तुझा होता, पण काळाचा प्रवाह कुणाला रोखता येत नाही, त्याच्यावर अस्तित्व कुणाला गाजविता येत नाही. तो काळ जसा नाचेल तसा ध्वनी निर्माण करतोय. सारे जीव त्याच्या पायातले घुंगरू आहे. तेव्हा राजा सावधान.